आता आपण साड्याला फॉल कसा लावायचा तो पाहणार आहोत. तर ह्या आहेत साड्या, मी पाच साड्या काढलेल्या आहेत फॉल लावण्यासाठी. तर हे पहा, फॉल काढलेले आहेत कलरचे. हे फॉल आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. हे पहा, मी धुत आहे आणि मोकळ्या पाण्यात धुवायचे आहेत, एकदम भिजून धुतले गेले पाहिजेत. तर हे पहा, मी धुवून घेत आहे फॉल सगळे. आणि लक्षात ठेवा, फॉल धुतल्यानंतर वेगवेगळे ठेवायचे आहेत, जेणेकरून एकमेकांचा कलर एकमेकांना लागायला नको. तर मी धुवून पिळून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. खूप जास्त ऊन पडलेलं आहे पहा. आता थोड्याशा वेळात फॉल वाळून जातील लगेच. ते पहा, फॉल वाळलेले आहेत, म्हणजे पूर्ण फॉल कडक वाळून घ्यायचे नाहीत, थोडेसे नरमच वाळायला हवेत. आता आपल्याला घड्या घालून ठेवायच्या आहेत, ज्याला इस्त्रीची गरज लागत नाही. तुम्ही लाईट नसेल किंवा अर्जंट करायचे असेल तर असं करू शकता. तर मी पाच फॉलच्या सुद्धा घड्या घालून घेणार आहे. अशा प्रकारे एकदम व्यवस्थित घुडी न ठेवता पलटी मारून घ्यायची आहे फॉलला. हे पहा, एकदम नरम फॉल झालेले आहेत. अशा प्रकारे फॉलला घुडी पडत नाही. आता मी तिसरा फॉल फोल्ड करत आहे. हे पहा, एकदम व्यवस्थित. आता आपले फॉल फोल्ड करून झालेले आहेत. आता आपल्याला हे जोडून घ्यायचे आहेत. तर चला जोडून घेऊ. तर आता मी पाहणार आहे, तुम्ही पाहू शकता म्हणजे एका कलरचे किती फॉल आहेत. तर माझ्याकडे दोन फॉल आहेत, तर मी फर्स्ट तेच कलर घेणार आहे जो दोन कलरचे फॉल आहेत. तर आता आपल्याला बॉबिन भरून घ्यायचे आहे आणि हे मोरपंखी कलरचे फॉल आहेत दोन. तर पहिला दोरा चेंज करायचा आहे. माझा व्हिडिओ फर्स्ट टाइमच बघत असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पहा. तर आपल्याला आता बॉबिन भरून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता मी बॉबिन चेंज केली आहे आणि रीळ बसवून घ्यायचा आहे. हे तर सगळ्याला जमतच असेल. सुईद्वारा होऊन घेतलेला आहे. आणि व्हिडिओ कुठलाही पाहण्याच्या टायमाला पूर्ण व्हिडिओ पाहत जा, जेणेकरून पूर्ण माहिती भेटायला हवी. आणि जेवढं जमेल तेवढा प्रयत्न करत आहे मी व्हिडिओमध्ये माहिती देण्याचा. तर चला तर आपण आता फॉल लावून घेऊ साडीला. ही साडी आहे आणि तिचं बॉर्डर आहे गुलाबी कलरचं, तर आतल्या साईडला मोरपंखीच कलर आहे पूर्ण, तर त्याच्यामुळे मी मोरपंखी कलर घेतलेला आहे. आणि पाहू शकता साडीला अलीकडल्या साईडला मोरपंखीच कलर आहे. सो मी बॉर्डरच्या कलरचा नाही घेऊ शकत फॉल. तर दीड दोन इंच दोन इथे आपल्याला साडी पलीकडल्या साईडला सोडून फॉल जॉईन करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि टेपनी मोजलं तर दहा इंच, शक्यतो दहा इंच सोडायलाच हवं. तर हे पहा, फॉलला सुद्धा सव्वा सौ उलटं असतं, तर नीट पाहून लावू शकता तुम्ही. तर थोडंसं आपल्याला रब करून घ्यायचं आहे फॉलला जोडण्याच्या टायमाला. हे पहा, आणि साडी अलीकडल्या साईडला थोडीशी सोडायची आहे. मी अर्धा इंच नाही म्हणणार, थोडीशी कमी सोडायची आहे, म्हणजे आपल्याला फोल्डिंगमध्ये फॉल व्यवस्थित घेता आला पाहिजे. तर हे पहा, नकळत साडी सोडलेली आहे वरच्या साईडला, तुम्ही पाहू शकता. आणि आपल्याला एकदम व्यवस्थित फोल्ड करत हळुवारपणे फॉल जॉईन करायचा आहे. तर तुम्ही पहा किती मस्त पिको आलेला आहे, बारीक नाही मोठा नाही, एकदम व्यवस्थित आणि फिनिशिंग पण खूप छान दिसत आहे. तर पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला फॉल जोडून घ्यायचा आहे. तर हे पहा, आता फॉलचा बॉर्डर सुरू झालेला आहे, पण आतल्या साईडला बॉर्डर आणि साडीचा कलर सेमच आहे, त्याच्यामुळे प्रॉब फॉलचा काही प्रॉब्लेम नाही. तर हे पहा, मस्त व्यवस्थित वन साईडनी मशीन चालवली पाहिजे आणि साडी व्यवस्थित जेवढी आपण पहिल्यापासून सोडली आहे तेवढीच फॉलच्या अलीकडल्या साईडला शिल्लक साडी ठेवायची आहे. म्हणजे फॉल बाहेरच्या साईडला येत नाही आणि साडी नेसल्यावर वगैरे बाहेरून फॉल दिसणार नाही, त्याच्यासाठी थोडासा काट अलीकडल्या साईडला सोडायचा आहे. तर हे पहा, आपला फॉल लावून झालेला आहे. अडीच मीटरचा फॉल असतो. हे पहा, आणि फॉल धुवूनच लावायला हवेत. फॉल धुवून लावल्यानंतर गोळा होत नाही. तर बऱ्याच जणींना माहीत नसतं फॉल धुवून यूज करायचा असतो ते, आणि नंतर साडी गोळा होते, खूप प्रॉब्लेम होतात. म्हणजे माझ्याबरोबर पण झालेले, मला पण मशीन आणली तेव्हा माहीत नव्हतं की फॉल धुवून लावावा लागतो वगैरे, इस्त्री करावं लागते. तर दोन चार कस्टमरची कंप्लेंट आलेली फॉल गुढी पडते वगैरे, पण ठीक आहे, मी त्याच्यासाठी सांगत आहे गोळा साडीला फॉल धुवून यूज करतात. हे पहा, आपल्याला पिको करून झालेला आहे. कुठल्या साडीला दोन साईडनी पिको असतो, कुठल्या साईडला वन साईड असतो, म्हणजे नेसत्या पत्रालाच असतो. तर आपली साडी झालेली आहे. आता मी दुसरी साडी घेतली आहे. इथं लक्ष देण्यासारखी गोष्ट आहे, तर आपल्या साडीला खडी आहे, हे पाहू शकता तुम्ही. खडीच्या आधी अर्धा म्हणजे अर्धा मीटर साडी बिना खडीची आहे, तर मी तिथं आधी फॉल लावून घेते. तिथं सुद्धा आपल्याला तसंच सोडायचं आहे.
हे पहा, आपल्याला दीड इंच दुमतून घ्यायचा आहे, एक दीड इंच फॉल दुमतून घ्यायचा आहे आणि साडीला दोन इती सोडून आपल्याला फॉल जॉईन करायचा आहे. जसं मी पहिल्या साडीला सांगितलेलं, पण पहिल्या साडीला फॉल दुमतून घ्यावा लागतो हे सांगितलं नव्हतं, म्हणजे लक्षातच नाही राहिलं. तर हे पहा, तर फॉल दुमतून घेतलेला आहे, सव्वा सहा उलटं पाहायचं आहे आणि जिथपर्यंत खडी नाही तिथपर्यंत मी आधी लावून घेणार आहे साडी फॉल. तर हे पहा, आपली खडी चालू झालेली आहे. हाफ इंच म्हणजे अर्धा इंच जेवढी खडी येते आपल्याला तेवढी काढून घ्यायची आहे, जेणेकरून सुई खराब होणार नाही आणि खडीसुद्धा, खडी खराब झालेली असेल तर ती चांगलीसुद्धा दिसणार नाही. तर जिथं आपल्याला पिको करायचं आहे म्हणजेच फॉल जॉईन करायचा आहे तेवढ्या एरियातली आपल्याला खडी काढून घ्यायची आहे आणि खडी निघणार आहे साडीची. हे पाहत पाहू शकता तुम्ही किती सोपी आहे जायला. तर खराब होण्यापेक्षा काढून ठेवलेलीच चांगली. तर आपल्याला खडी काढून फॉल जॉईन करायचा आहे. तर तुम्ही खडी काढलेला काढून फॉल जॉईन केलेला सुद्धा साडीचा भाग तुम्ही पाहू शकता. तर तो पण खूप छान आणि एकदम प्लेन आलेला आहे. साडीचा पिकोचा गोटसुद्धा खूप छान आलेला आहे, फॉल दिसत नाही, आणखीन खडी खराब झालेली नाही आहे, म्हणजे साडीचा लुक खराबच नाही झालेला आहे थोडा पण. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता, हे पहा एकदम मस्त पिको आलेला आहे. आणि जर पिको फॉल करायचाच असेल तर मग खडी जाऊ नये हा प्रयत्न करून टीप मारली तर पिकोचा लुक येणार नाही साडीला शक्यतो. आणि अशा साडीला पिको केल्याशिवाय फॉल छान वाटत नाही टीप मारून. तर हे पहा, फॉल बसवलेला आहे आपला, एकदम मस्त आलेला आहे, तुम्ही पाहू शकता, मी जवळून दाखवत आहे. आता मी स्टँडचा मोबाईल काढलेला आहे, चार्जिंग संपली होती मोबाईलची म्हणून आता मी चार्जिंगला लावलेला आहे आणि जमन तसं शूटिंग चालू ठेवलं आहे मोबाईलला. तर हे पहा, आपलं दुसरं पण साडीचं घेतलेलं आहे, म्हणजे सेम पॅटर्न आहे. पहिला आपण मोरपंखी कलरला जो कलरच्या साडीला फॉल लावलेला, तर आता तसंच आहे, म्हणजे त्या साडीचा बॉर्डर गुलाबी होता, आता ही साडी वांगी कलर म्हणजेच पर्पल कलरची आहे आणि ह्याचा बॉर्डर मोरपंखी आलेला आहे. तर मी साडीच्या कलरचाच फॉल यूज केलेला आहे, जो आतल्या साईडला पण आहे आणि पूर्ण साडी पण पर्पल कलरचीच आहे, तर जांभळा कलर. तर मग मी हा कलरचाच फॉल यूज केलेला आहे. तर आता ह्या कलरवर तुम्हाला खूप उठून आणि छान दिसणार आहे फॉल लावलेला, म्हणजे पिको होतो की नाही तर. तो ती साडी लावून झालेली आहे आणि हे पाहू शकता तुम्ही, ह्या साड्या पण मी लावून घेणार आहे अशा प्रकारे. आणि साडीला हातशिलाई करायची कशी तर मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगते. तोपर्यंत बाय, चांगले राहा.